श्रीकृष्ण म्हणतात, समोरच्या व्यक्तीवर भरोसा करा पण कधीच कोणाच्या भरोशावर राहू नका. 1. ज्या नात्यांमध्ये प्रत्येक वेळी आपण बोललेल्या शब्दांचा अर्थ समजावून सांगावा लागतो आणि सफाई द्यावी लागते, ते नाते नाही तर ओझे असते. 2. आपल्याजवळ जे असते त्याची आपण कधीच कदर करत नाही, पण त्या गोष्टी आपल्यापासून लांब गेल्यानंतर आपल्याला त्याचे दुःख होते. 3. प्रत्येकाला आनंदी ठेवणे आपल्या हातात नाही, परंतु आपल्यामुळे कोणाला दुःख होणार नाही हे आपल्या नक्कीच हातात आहे. 4. एक गोष्ट खरी आहे की छोटे लोक मोठ्या अडचणींच्या वेळी उपयोगी पडतात, पण मोठे लोक अडचणींच्या वेळी त्यांची नियत दाखवून देतात. 5. जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्तीसुद्धा आईविना भिकारी आहे. 6. गरजेला कधीही अंत नसतो. तुमची एक गरज पूर्ण झाली की लगेच दुसरी गरज समोर उभी राहते. 7. तुमची नियत कितीही चांगली असली तरी लोक फक्त देखाव्यावरून तुमची पारख करतात आणि तुमचा दिखावा कितीही चांगला असला तरी देव तुम्हाला तुमची नियत कशी आहे त्यावरून पारखतो. 8. दुसऱ्या लोकांच्या चुका शोधण्यापेक्षा आपण काय करतो हे पाहिलं पाहिजे. 9. जेव्हा लोकांना एखादा व्यक्ती आवडतो तेव्हा लोक त्याच्या सर्व वाईट गोष्टी विसरून जातात आणि जेव्हा लोकांना एखादा व्यक्ती आवडत नाही तेव्हा ते त्याच्या सगळ्या चांगल्या गोष्टी विसरून जातात. 10. कोणत्याही व्यक्तीला सुखी ठेवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नसेल, पण कोणालाही दुःख न देणे हे तर तुमच्या हातात आहे. 11. रात्रंदिवस पळाल्याने जर माणूस लखपती झाला असता तर आज कुत्रेसुद्धा लखपती असते. 12. कोणत्याही व्यक्तीला सहानुभूती नाही तर थोडासा आपलेपणा पाहिजे असतो या मतलबी दुनियेमध्ये. 13. दिवसातून एक वेळ अशा माणसाबरोबर नक्की बोला ज्याच्याबरोबर बोलल्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. त्याचबरोबर दिवसातून एक वेळ अशा माणसाबरोबर सुद्धा नक्की बोला ज्याला तुमच्याबरोबर बोलल्यामुळे आनंद मिळत असेल. 14. काही लोकांचे बोलणे हे काट्यांपेक्षाही जास्त टोचते. काट्यांमुळे झालेली जखम तर भरून निघते, पण मनाला लागलेले बोलणे आयुष्यभर लक्षात राहते. 15. गरजेचे नाही की एखादी व्यक्ती खूप सुंदर असेल, चांगला तर असा माणूस असतो जो गरजेला तुमच्या उपयोगी पडेल. 16. कधी कधी प्रश्न पडतो की पोपट मिरची खाऊन सुद्धा गोड बोलतो, पण माणूस महागाची साखर खाऊन सुद्धा कडूच बोलतो. 17. कोणाची इज्जत करायची नसेल तर करू नका, पण चार लोकांमध्ये बसून कधी कोणाची बेइज्जती करू नका. 18. आयुष्यामध्ये माणूस प्रत्येक गोष्ट विसरतो, पण त्याला त्रास देणाऱ्या माणसाला तो कधीही विसरत नाही. 19. वाईट वाटेल असं खरं बोला, पण कोणालाही खरं वाटेल असं खोटं कधीही बोलू नका. 20. डोळ्यात गेलेला कचरा आणि पायामध्ये टोचलेल्या काट्यापेक्षाही भयानक कोणाच्याही मनामध्ये आपल्याविषयी असलेले कपट असते. 21. आशा अर्ध आयुष्य आहे आणि निराशा अर्धा मृत्यू आहे. 22. जे लोक कोणत्याही खऱ्या माणसाचं मन तोडून तिसऱ्याच व्यक्तीजवळ आनंद शोधायला जातात ते नेहमीच धोका खातात. 23. अशी नाती खूप कमजोर असतात जी दुसऱ्या लोकांनी कान भरल्यामुळे तोडली जातात.
24. ज्यांच्या बोलण्यामुळे मनाला समाधान वाटते ती लोकं शांत राहिले तर त्रास होतो. 25. कोणत्याही चांगल्या माणसाची पहिली आणि शेवटची ओळख ही असते की तो अशा लोकांची सुद्धा इज्जत करतो ज्यांच्यापासून त्याला कोणत्याही फायद्याची अपेक्षा नसते. 26. काही लोक खाण्याचे इतके शौकीन असतात की दुसऱ्यांचा आनंदसुद्धा खाऊन टाकतात. 27. आयुष्यात अशा लोकांच्या पुढे जायचं आहे ज्यांनी कधीच अडचणीच्या वेळी साथ दिली नाही. 28. या गोष्टीचा विचार करून नेहमी आनंदी राहा की आयुष्यात जे होऊन गेलं ते चांगलं होतं, जे होणार आहे ते जास्त चांगलं असेल आणि पुढे जाऊन जे मिळणार आहे ते सर्वोत्तम मिळेल. 29. मला फक्त त्या लोकांसाठी जिंकायचं आहे ज्यांना वाटतं मी हरावं. 30. स्वतःला असं बनवा की जिथे तुम्ही असाल तिथे तुम्हाला सगळे प्रेम करतील, जिथून तुम्ही निघून जाताल तिथे सगळे तुमची आठवण काढतील आणि जिथे तुम्ही पोहोचणार आहात तिथे सगळे तुमची वाट पाहतील. 31. अहंकारामध्ये आंधळं झालेल्या व्यक्तीला त्याच्या चुकाही दिसत नाहीत आणि दुसऱ्यांचा चांगुलपणासुद्धा दिसत नाही. 32. आनंदी राहण्याचा एक चांगला मार्ग आहे, कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका आणि कोणाची उपेक्षा करू नका. 33. वेळ असं तराजू आहे जे वाईट काळात आपल्या लोकांचं वजन दाखवतं. 34. लोक प्रेम मनापासून करतात की नाही माहीत नाही, पण तिरस्कार मनापासून करतात. 35. जो व्यक्ती तुमच्या शब्दाला मान देत नाही त्याच्यासमोर मौन राहणे चांगले असते. 36. जीवनामध्ये कधीकधी आपण खूप मोठ्या संकटातून सहजासहजी बाहेर पडतो, जसे की आपल्याबरोबर कोणती अदृश्य शक्ती आहे जी आपल्याला साथ देते, त्या अदृश्य शक्तीला ईश्वर म्हणतात. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जग तुमची साथ सोडते त्यावेळी देव तुमचा हात पकडते. 37. रुपयाची किंमत कितीही कमी झाली तरीही इतकीही कमी होत नाही जेवढा माणूस रुपयासाठी खालच्या पातळीवर जातो. 38. स्वतःशी बोलले तर सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील, पण दुसऱ्या लोकांबरोबर बोलले तर आयुष्यामध्ये आणखीन प्रश्न उभे राहतील. 39. कधी राग आला तर थोडं थांबायला शिका, चूक झाली तर नमतं घ्यायला शिका. 40. दोन हाताने तुम्ही 50 लोकांना मारू तर शकणार नाही, पण दोन हात जोडले तर तुम्ही करोडो लोकांची मनं जिंकताल. 41. तुमचं बालिश वागणं तुम्हाला तरुण ठेवतं, नाहीतर समजदारी आणि जबाबदारीचं दुसरं नाव म्हातारपण आहे. 42. जो व्यक्ती तुमचा आहे तो कधी दूर जाणार नाही आणि जो दूर गेला तो कधी तुमचा नव्हताच. 43. काट्यांवर चाललेला माणूस त्याच्या ध्येयापर्यंत लवकर पोहोचतो, कारण काट्यांमुळे माणसाची चालण्याची गती वाढते. 44. आयुष्यात कितीही अडचणी आणि संकटं आली तरीही जो व्यक्ती तुमची साथ सोडत नाही त्याची कदर करा.
45. लालच, चुका, क्रोध, अपमान दुसऱ्यांनी केला तर मनाला त्रास होतो, पण तेच आपण वागलो तर मनाला त्याची जाणीवसुद्धा होत नाही. 46. एखाद्या व्यक्तीची तुम्ही जेवढी जास्त काळजी करता, बऱ्याच वेळा सगळ्यात जास्त दुःख तीच व्यक्ती देते. 47. समोरच्या व्यक्तीवर भरोसा करा, पण कधीच कोणाच्या भरोशावर राहू नका. 48. आजकाल प्रत्येक माणूस म्हणतो वेळ मिळत नाही, हे समजत नाही की बिझी वेळ झाला आहे की माणूस. 49. आजकाल विषसुद्धा इतकं विषारी नसतं जेवढं विष काही लोक दुसऱ्यांबद्दल आपल्या मनामध्ये ठेवतात. 50. मरणाऱ्या माणसावर रडणारे हजार लोक मिळतील, पण जो माणूस जिवंत आहे त्याला समजून घेणारा एकही माणूस मिळत नाही. 51. कधी कधी आयुष्यात अशीही वेळ येते, आपल्या रडणाऱ्या मनाला आपल्याला स्वतःला शांत करावे लागते. 52. आयुष्यामध्ये समोरच्या व्यक्तीने तुमच्याबरोबर बोलावं म्हणून काळजी करू नका, कारण त्याला तुमची पर्वा असेल तर तो तुमच्याबरोबर बोलण्यासाठी नक्की वेळ काढेल. 53. लोकांसाठी तुम्ही तोपर्यंत चांगले असता जोपर्यंत तुम्ही त्यांच्या उपयोगी पडता आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करता. 54. आजूबाजूचे लोक बदलले तर काही फरक पडत नाही, पण वाईट तेव्हा वाटतं जेव्हा आपले असणारे लोक बदलतात. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.